भरधाव गाडी नदीत कोसळून तिघे ठार, तर तिघे जण गंभीर जखमी. सांगलीच्या अंकली येथील कृष्णा नदी पुलावरून भरधाव गाडी नदीत कोसळून तिघे जण ठार, तर तिघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. अपघात रात्री 1च्या सुमारास कोल्हापूरवरून सांगलीकडे येताना अंकली पुलावर झालाय. या घटनेमध्ये जखमीमध्ये एका वर्षाच्या मुलाचा समावेश आहे. लग्न सोहळा आटपून सांगलीकडे येताना गाडीवरील ताबा सुटल्यानं गाडी थेट नदीपात्रात कोसळली. या भीषण अपघातात तिघांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये दोन महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. प्रसाद भालचंद्र खेडेकर वय 40, प्रेरणा प्रसाद खेडेकर वय 35, वैष्णवी संतोष नार्वेकर वय 23 यांचा मृत्यू झालाय. तर जखमींमध्ये साक्षी संतोष नार्वेकर वय 42, वरद संतोष नार्वेकर वय 21 आणि समरजित प्रसाद खेडेकर या 5 वर्षीय बालकाचा समावेश आहे. यातील मृत कुटुंबीय हे कोल्हापूर रोडवरील गंगाधर कॉलनी येथील रहिवासी आहेत. विशाल क्रांती वृत्तसेवा, सांगली.